हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं जेवण? दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि आज आहे संडे. आणि संडे आहे तर संडे स्पेशल नक्कीच कुणाचं काही ना काही चालू असेल पार्टी, बरोबर की नाही? नॉनव्हेजमध्ये काही ना काही. तर मी माझ्याकडेही चाल म्हणजे नॉनव्हेज बनले पण चिकन आहे. तर चिकनची मस्त ग्रेव्हीवाली भाजी केली, राईस केला आणि ह्याची भाजी सॉरी भाकरी बाजरीची बनवलेली आहे बरं का. आणि चिकन खरडा आणि ग्रेव्हीवाली थोडीशी भाजी बनवली, कारण मी तर संध्याकाळी जेवण करत नाही, त्यामुळे मग भाजी जास्ती बनवली नाही आहे. आता माझं जेवण झाले, मुलाचं जेवण राहिले, तो येईल तेव्हा करल, बरोबर की नाही? कारण त्याला चिकन खरडा खूप आवडतो आणि त्यामुळे मी त्याच्यासाठी सकाळीच त्यानं मला आणून दिल्यानंतर सांगितले की मम्मी तुझ्यासाठी काही बनवायचं ते बनव, पण माझ्यासाठी चिकन खरड्याची बनव, म्हणजे सुक्का खरडावाली भाजी बनवायची. तर बनवली मी त्याच्यासाठी आणि सगळं तयारी करून जेवण केलं, भांडे घासले, किचन कट्टा आवरला. आणि तुम्हाला खोटं वाटत असेल तर शेवटपर्यंत नक्कीच व्हिडिओ बघा, मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये की मी काय बनवलं आणि सगळं क्लिनिंग केली आहे का नाही ती. तर तुम्हाला सांगते, ते सगळं आवरलं आणि मग आत्ता बसली आहे. तर मग मला एक कमेंट्स भलेही म्हणजे नाही का आधी आधी कमेंट्स केली तोंड वाकडा आहे, तरी पण मी रिप्लाय दिला नाही, बरोबर. नंतर कमेंट्स केली की म्हणे तुमची लायकीच आहे तुम्ही ब्लॉक होण्याची, बरोबर की नाही, म्हणून मी ब्लॉक केलं. तर आजच्या कालच्या रात्रीच्या व्हिडिओला अशी कमेंट्स होती की कधी चेहऱ्यावरती स्माईल नसते म्हणे. बघा आता माझी स्माईल बघून ह्याला काय करायचे तुम्ही सांगा, विचार करा. ज्या वेळेला सिरियस प्रॉब्लेम असतो त्यावेळेला सिरियसच बोलणार ना माणूस, का उगच वेळ लागल्यासारखं हसणार, तुम्हीच सांगा फ्रेंड्स. तर असं त्याचं मत होतं की कधी चेहऱ्यावर स्माईल नसते त्याच्यामुळे अनसबस्क्राईब करा. तर ठीक आहे बाबा, तुझ्या एका सबस्क्राईब नी अनसबस्क्राईब केलेनी मला काही फरक पडणार आहे का? आणि माझं कुठलं असं मोठं मला पद भेटणार आहे तुझ्या एका ह्याच्यानी की जे गेले म्हणून मला खूप दुःख होणार आहे, बरोबर की नाही? पंतप्रधानाचं पद भेटणार आहे का मला तुझ्या सबस्क्राईब करण्यानी, किंवा मंत्र्याचं पद भेटणार आहे का कुठल्या मंत्र्याचं? नाही ना. मग एवढं तुला सांगायची गरजच नाही आहे ना, स्माईल नसते, चेहऱ्यावर बारा वाजलेले असतात म्हणून अनसबस्क्राईब.
हां, तर ओके, ब्लॉकमध्ये केले तुला मी ब्लॉक करून टाकले, कारण की तुझी आई तू दुसरीकडे कुठेही घाल, माझ्याकडे घालून तुला काही उपयोग नाही होणार, बरोबर की नाही? तुझ्या आईवरती नाही बोलायला पाहिजे, परंतु तू त्याच लायकीचा आहे, कारण मी फर्स्ट टाईम तुला सोडलं होतं, बरोबर? ज्यांनी ज्यांनी कमेंट्स बघितली त्यांना नक्कीच माहिती असणार आहे की त्यांना पहिली पण मला तशी कमेंट्स केलेली आहे, मी त्याला रिप्लाय दिला नाही, त्याच्यावर रिॲक्ट झाले नाही, काय नाही. परंतु दुसऱ्या वेळेला पण परत शेण खाल्लंय आणि त्याचं असं मत आहे, तीच तशी त्याच व्यक्तीची कमेंट्स मी दुसऱ्याच्या ह्याच्यावरती बघितली की म्हणे चांगल्या कमेंट्स केले की रिप्लाय देत नाहीत, म्हणून थोडंसं घाण कमेंट्स केले की म्हणे रिप्लाय देतात. तर हे बघ, ते बाकीच्यांना जमत असेल, मला घाण जरी केलं तरी मी रिप्लाय देणार नाही, जेवढ्या चांगल्या कमेंट्सला मी रिप्लाय देणार, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, जे जे लोक मला छान कमेंट्स करतात, छान समजून घेतात, त्यांचे मनापासून आभार आणि खरोखर मनापासून आभार मी व्यक्त करते. आणि खूप छान लोक आहेत यार तुम्ही, की म्हणजे कधी दुखवत नाही, आणि अशीच लोकं असावीत. हजारो लोकांमध्ये राहण्यापेक्षा चारच लोकांमध्ये राहावा, पण अशा लोकांमध्ये राहावा की जसे तुम्ही आहेत, जे समजून घेतात, परिस्थिती समजून घेतात. माझ्या किती चुका होत असतात व्हिडिओमध्ये, मी कटसुद्धा करत नाही एडिट करताना, तरीसुद्धा तुम्ही मला समजून घेता. कालच्याच व्हिडिओमध्ये बघा, मी बहिणीच्या जागेवर भाऊ म्हटलं तरीसुद्धा माझी चूक कुणी काढली नाही. ह्यालाच म्हणतात माणूस. कारण ना चुका होत असतात, कुठलाही व्यक्ती परफेक्ट नाही आहे, परंतु तुम्ही त्याच्या चुका दाखवण्यात तुम्हीचा दर्जा दाखवतात. तुम्ही त्याच्या चुका जे छोट्या छोट्या दाखवतात ना, त्याला काही येत नाही किंवा ते चुकीचं बोलले हे दाखवतात, किंवा त्याच्या चेहऱ्यावर स्माईलच नसते, हे जे तुम्ही दाखवतात ना, तर हे तुमचा दर्जा त्याच्यातून दिसून येतो, बरोबर की नाही? तर चला, तुमच्यासारख्या घाण लोकांवरती बोलण्यात इंटरेस्ट नसतो मला. मला चांगल्या लोकांवर बोलायला नक्कीच आवडेल, जसे की अशोकदादा आहेत, परत ते शेतकरी म्हणून एक जण आहेत, आता ते नवीनच येत आहेत, त्यांचीही कमेंट छान असते, पण कधी कधी ते अशी कमेंट्स करतात की डोकं फिरण्यासारखं. असं त्यांची कमेंट्स होती की मी जो तो व्हिडिओ टाकलेला आहे संक्रांतीचा, शेवटची संक्रांत म्हणून, तर त्याला त्यांची कमेंट्स अशी होती की जर तो बेवडा असेल, रंडीबाज असेल वगैरे वगैरे वगैरे, खूप काही त्यांनी हे केलं. तर मला सांगा दादा, चांगल्या जर नवरा चांगला असेल, त्याच्यापासून काहीच त्रास नसेल, तर कुठली स्त्री त्याच्यापासून वेगळं होण्याचा विचार करेन आणि कुठली स्त्री त्या आपला संसार मोडण्याचा विचार करेन आणि सगळी जिम्मेदारी स्वतःच्या खांद्यावर घेईल, विचार करा तुम्ही. सुखासुखी हे गो दिवस कुणालाच नको असतात. मी मागील कित्येक वर्षापासून हे सगळं ओढत आणते ना आणते ना माझे मला माहिती आहे मी कशा परिस्थितीमधून जाते, तरीसुद्धा मी हार मानली नाही आणि त्या माणसाकडे जाण्याचा विचार केलेला नाही आहे, त्याच्यातून मुक्तता झालेली आहे. खूप मोठे कारणं असतात, काही प्रत्येक वेळेलाच प्रत्येक कारणं सांगावीत असं नाही आहे, बरोबर की नाही? आणि मी मागे सांगितलेलं पण आहे, की कारणं काय आहेत. जसं तुम्ही बोललात ना रंडीबाजीचं, तर हो, तो त्यातलाच होता आणि तो तसाच आहे आणि आत्तापर्यंत आहे. तर ते अशा घाण लोकांसोबत राहून काही उपयोग नसतो आणि वरतून टॉर्चर आणि त्रास. तर एखाद्याला मरणापर्यंत, एवढ्यावरूनच तुम्हाला समजायला पाहिजे होतं. मी त्याच्यात तरी पण ब बरंचसं बोलले की एखाद्याला मरणाच्या दारात नेऊन पोचवणं, आत्महत्या करायला प्रवृत्त करणं, इतकं टॉर्चर करणाऱ्या व्यक्तीसोबत मी कुठलाही संबंध ठेवणार नाही. तरीसुद्धा तुम्ही ती तशी कमेंट्स केली बरं का. तर असो, तर ह्या चांगल्याच लोकांवरती मला नक्कीच बोलायला आवडेल आणि चांगल्याच लोकांबद्दल मी ही करेल. घाण लोकांबद्दल मी एकच ठरवलेलं आहे, घाण लोक बोलले की ती त्यांची लायकी दाखवतात आणि ती कुठल्या ह्याच्या आहेत ती दाखवून जातात, बरोबर की नाही. तर चला आता व्हिडिओला पुढे स्टार्ट करूया. पाच मिनिट माझे ह्या विषयावरतीच बोलण्यासाठी गेले, तरी पण परत एकदा सांगते की जे माझे लोक आहेत, जे मला चांगलं समजून घेतात, चांगली कमेंट्स करतात, खूप छान कमेंट्स असतात ना, मनापासून आभार तुम्हाला, खरोखर मनापासून. मी कमेंट्सद्वारे तर तुम्हाला रिप्लाय देतच असते धन्यवाद म्हणून, पण तरीसुद्धा आत्ता मनापासून तुम्हाला धन्यवाद म्हणते की तुम्ही एवढे छान समजून घेता आणि सांगता मला. तर चला आता पुढचा विषय की म्हणजे दोन लग्न एकत्र करू नये. दोन लग्न एकत्र केल्याने आयुष्य बरबाद होतं. हे कितपत योग्य आहे मला काही माहीत नाही, परंतु हे कुणीतरी मला असं बोललं होतं आणि त्यामुळे मी बोलते की माझं लग्न आणि माझ्या नंदेचं लग्न एकत्र झालं होतं. तर त्याच्यातलं एकाचं वाटोळं झालं आणि एकाचं चांगलं झालं, हे माझा एक अनुभव. त्याच्यानंतर माझ्या माझ्यानंतर माझ्या बहिणीचं, म्हणजेच मी म्हणलं ना तुम्हाला ह्या जगातून गेली, जी करोनामध्ये गेली ती नाही हा, माझी सख्खी बहीणच समजा जी गेली ती बहीण, जे लहानपणापासून आम्ही लहानाचं मोठं झालो, एकाच शाळेत शिकलो, एकाच घरात राहिलो, एकाच घरात लहानाचे मोठे झालो आणि शेवटपर्यंत आम्ही सोबत होतो. तर ती माझी बहीण, तर तिचं आणि तिच्या भावाचं पण एकत्र लग्न झालं आणि त्यांच्यातही तसंच झालं. एकाचं चांगलं झालं आणि एकाचं वाईट झालं. म्हणजे माझ्या बहिणीसोबत खूप वाईट झालं, ती ह्या जगातून लवकर गेली. लग्न झाल्याच्या नंतर खूप तर खूप ती वर्ष दोन वर्ष राहिली असेल, त्याच्यानंतर ही ती ह्या जगातून लवकर गेली. तर एक हे दोन जे अनुभव आहेत माझे, ते मला वाटलं की चला माझ्यासोबत झालं, परत बहिणीसोबत झालं, म्हणजेच खरंच असं असतं का? मी नाही मला माहिती, पण तरी पण मला तो प्रश्न आला आहे डोक्यामध्ये, म्हणून मी इथं व्यक्त होते की का खरंच असं असतं का की दोन लग्न एकत्र जर झाले, दोन लग्न जर एकत्र झाले, म्हणजे बहीण भावंडाचे असो, बहिणी बहिणीचे असो किंवा कुठलेही लग्न दोन एकत्र करतात तर त्याच्यामध्ये खरंच असं होतं का की एकाचं चांगलं होतं आणि एकाचं वाईट होतं? तर माझं लग्न झाल्याच्या नंतर दोन लग्न एकत्र झाले होते का असं मला एकाने प्रश्न केला होता आणि मी हो म्हटलं. तर त्यावेळेला त्यांचं असं मत होतं, मला सांगणं म्हणजे ते एक चांगले ह्याच्यातले होते, तर त्यांचं असं मत होतं की जे दोन लग्न एकत्र होतात ना त्यांचं नक्कीच असं होतं, तर दोन लग्न एकत्र करू नये असं त्यांचं मत होतं. म्हणजे भविष्यामध्ये जर कुणाचं वाईट होऊ नये असं वाटत असेल तर दोन लग्न एकत्र करू नये. दोन लग्न एकत्र केले की नक्कीच हमखास एकाचं चांगलं आणि एकाचं वाईट होतं असं त्यांनी सांगितलं होतं. आणि मला तो विषय आठवला म्हणून मी तुमच्याशी शेअर करत आहे की खरोखर असं असतं का, आणि <clears throat> असेल बी काही माहीत नाही मला, परंतु एक तर जर खरं असेल तर माझं तर मत आहे की खरोखर मग दोन्ही कुणाचीही असो दोन लग्न एकत्र करू नये. भलेही तुम्ही मग जे जास्ती खर्च दोन्ही लग्न एकत्र करून करणार आहे तो खर्च कमी करून थोडा थोडाच करून दोन्ही लग्न वेगळे वेगळे लावण्यात यावे, बरोबर की नाही? जेणेकरून कुणाचंही दोघातनं कुणाचंही आयुष्य बरबाद होणार नाही, वाटोळं होणार नाही, असं विचार करावा. नाही तर मग एक करून द्यायचं जसं द्यायचं आहे तसं, आणि एक खूप साध्या पद्धतीनं करायचं. लग्न ही लग्नच असतं, बरोबर की नाही? तुम्ही ती साध्या पद्धतीनं करा, बेंडबाजा लावून खूप हायफाय लेवलनी करा. लग्न जर लग्न म्हणजे नाही का टिकवायचं असल्यानंतर कसंही टिकतं, कितीही लोकांमध्ये केलं तर, बरोबर की नाही? आणि दोन व्यक्तींमध्ये जर हे असेल तर ते सुद्धा टिकायचं म्हटल्यानंतर टिकतं. तर मी प्रेमाच्या विरोधात नाही आहे, मी अजून पण सांगते, ज्याची त्याची मर्जी राहिली. आणि राहिला प्रश्न मला आता मी कालच्या व्हिडिओमध्ये जसं तुम्हाला म्हटलं की माझ्या बहिणीच्या मुलासाठी आम्ही मुलगी बघत आहोत, तर मी तिला पण म्हणजे त्याच्या बहिणीला पण, माझ्या बहिणीच्या मुलीला पण म्हटलं की जाऊ दे जातीचं काय असतं, म्हटलं आपण दुसऱ्या समाजाची बघू, बरं का, मी आपण दुसऱ्या समाजाची बघू, मुली जर भेटतच नाही आहेत, मुलींचे प्रॉब्लेमच आहेत, तर आपण दुसऱ्या समाजामध्ये बघू. परंतु त्यांचं मत आहे की नाही, केली तर आपल्याच ह्याची करायची, मराठ्याचीच करायची. मी तर तुम्हाला खरं सांगू का, माझ्या मुलाला बघताना मी कुठली जातपात न बघता करणार आहे, कारण तो माझा मुलगा आहे आणि मी त्याचे निर्णय घेऊ शकते, बरोबर की नाही? तसं मी त्याचा जर कुठं असेल म्हणजे नाही का प्रेम असेल तर ते त्याच्या त्यांनी खुशाल करावं. मी त्याला पण सांगितले तोंडावरती, त्यानं खुशाल करावं. आणि जर त्याला नसेल तसं काही आणि त्याला आईनंच बघावं करून द्यावं असं जर असेल तरीसुद्धा मी कुठलीही जातपात बघणार नाही. फक्त मला मुलगी मला मुलगी अशी पाहिजे की जी माझ्या मुलाला सांभाळून घेईल, माझ्यानंतर माझ्या मुलाचं एवढं ही करेल ती, सांभाळून घेईल त्याला, की एक आईप्रमाणे, एका बहिणीप्रमाणे, एका मैत्रिणीप्रमाणे आणि त्याच्यानंतर एका बायकोप्रमाणे, एका प्रेयसीप्रमाणे अशी समजून घेणारी मी फक्त तिचेही गुण बघणार आहे. काय शेवट नशिबाचा खेळ आहे, ज्याच्या त्याच्या नशिबात जे लिहिलेलं असतं तेवढं त्या गोष्टी घडणारच असतात, होणारच असतात आणि होतातच. कुणी कितीही चांगुलपणाचा आव आणू द्या, कुणी कितीही काही करू द्या, त्याच्या नशिबात जे जे आहे ते भोगल्याशिवाय त्याला सुट्टी नाही. हे माझ्या स्वतःचा अनुभव आहे. कारण किती चांगलं वागलं, काही जरी केलं तरी माणसाला प्रत्येकाला प्रत्येक दुःखातून सुखातून जावंच लागतं. आणि ते जे लिहिलेलं असतं ना, म्हणतात पाचव्या दिवशी सटवाई येते नशीब लिहिण्यासाठी, तर तिनं जे लिहिलेलं आहे ते कुणीच मिटवू शकत नाही. त्यामुळे जे व्हायचं ते होणारच आहे. परंतु माझ्या अपेक्षा माझ्या सुनेबद्दल जास्ती काही नाही आहेत, एवढ्याच आहेत. फक्त माझ्या मुलाला सांभाळून घ्यावं, माझ्या मुलावर तिनं प्रत्येक नात्याचं प्रेम तिनं द्यावं, माझ्यानंतर प्रत्येक नात्याचं प्रेम तिनं द्यावं आणि माझ्या मुलाला समजून घेऊन त्याच्यावर जीवापाड प्रेम करावं आणि दोघांनी आयुष्यभर एकमेकासोबत राहावं सुखात दुःखात. मला एवढी अपेक्षा आहे की मुलीकडनं मुलीनं असं असावं, मग ती कुठल्याही समाजाची असेल मला काही फरक पडणार नाही. कारण ना मुली भेटणं एकतर पहिला मुद्दा मुश्किल पण आहे आणि मी कधीही कुठल्याही प्रेमाच्या विरोधात नाही, कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही आहे. फक्त एक तुम्हाला पण चांगलं माहिती की समाजात राहायचं म्हटल्यानंतर लोक खूप टॉर्चर करतात. लव्ह मॅरेज केल्याच्या नंतर मुली लव्ह मॅरेज करतात पण त्यांच्या घरच्यांना खूप गोष्टी टॉर्चर करतात लोक. म्हणजे ही जग आहे, भावकी आहे, नातेवाईक आहेत वगैरे वगैरे, हे सगळे टॉर्चर करत असतात. म्हणून एक त्यांचा कुठेतरी इज्जत आणि मान स्वाभिमान सांभाळण्यासाठी त्यांची इच्छा असते की आपल्या समाजात करावं, परंतु समाजापेक्षा या गोष्टीला पण प्राधान्य द्यावं की ते मुलगा कसा आहे. मेन म्हणजे मुलगा कसा आहे, तुम्हाला काटा टोचू देणार नाही आहे, असा जर मुलगा असेल तर काहीच हरकत नाही. आणि माझ्या मुलीच्या मी प्रेमाच्या विरोधात नव्हते, फक्त तो चुकीचा व्यक्ती निवडला ह्याच्या विरोधात होते आणि आहे आणि राहणार. हां, तसंच मी माझ्या मुलाबद्दल सुद्धा सांगते, जर मी स्वतः जरी करून दिलं तर मी कुठल्याही जातीचं बंधन नाही ठेवणार. मला फक्त एवढ्या गोष्टी पाहिजेत मुलीमध्ये. तसंच मी माझ्या बहिणीच्या मुलीला पण सजेस्ट केलं होतं की बाई आपण दुसऱ्या समाजाची नाही का बघू शकत, नाही काही करू शकत. तिनं नाही म्हटली, मग मी त्याला म्हणजे कसं आहे, आपण आपलं लेकरांचे निर्णय घेऊ शकतो, आपण स्वतःचे निर्णय घेऊ शकतो, आपण इतरांचे निर्णय घेऊ शकत नाही. तीच जर माझी बहीण असती ना, माझ्यासारखी होती ती, तुम्हाला खरोखर सांग, तीच जर माझी बहीण असती ना आज जीवन, तर तिनं एका शब्दानेही मला म्हटली नसती ठीक आहे चल म्हटली असती, दुसऱ्या तर दुसऱ्या समाजाची. का माहिती आहे का? कारण खूप समजूतदार होती आणि खूप तिच्या मुलीचं मुलीनं पण लव्ह मॅरेज केलेलं आहे. त्या मुलीला ती भावकीमुळं परेशान झाली होती, भावकी तिला त्रास देत होती मुलीनं असं केले म्हणून. ती डिप्रेशनमध्ये गेली होती. तिला डिप्रेशनमधून काढणारी एकमेव मी होते. ती मला रोज संध्याकाळी फोन करायची आणि घंटा घंटा नुसतं रडायची, नुसतं घरानं गायची. मला असं म्हणतात, मला तसं म्हणतात, बाहेर तोंड का काढू वाटत नाही, जीव द्यावा असं वाटतो, असं करावं असं वाटतं. बघितलं बघितलं, खूप ऐकलं, तिला समजवण्याचा प्रयत्न केला आणि शेवट शेवट मी तिला तिच्याकडे गेले. तिच्या इथे जाऊन मी तिच्या पूर्णपणे म्हणजे नाही का समजून सांगितले की बाई हे बघ, झालेली गोष्ट आहे आणि तिनं जो व्यक्ती निवडलाय हा व्यक्ती मी चांगला जवळून बघितलाय आणि त्यामुळे तिनं तिच्या आयुष्याचं चांगलं केले. तू पैसे लावून स्वतः शोधून सुद्धा एवढं चांगलं शोधलं नसतं, एवढं तिनं छान मुलगा, छान घर, छान माणसं आहेत असं म्हणून मी तिला समजून सांगितल्याच्या नंतर आणि हे बघ म्हटलं, भावकी टॉर्चर करायलाच असते, भावकी तुला सांभाळायला येणार आहे, भावकी तुला दोन पैसे लावायला येणार होती का नाही, मग त्या भावकीचा कशाला विचार करते, त्याच भावकीनं तुला इतक्या वर्ष झालं शेत वाटून दिलेलं नाहीये, त्याच्यासाठी कोर्टात भांडतीस म्हटलं, मग तुला भावकी पाहिजे कशाला आणि भावकीचा विचार करते कशाला, तुझ्या मुलीचं चांगलं झालंय बस एवढंच बोलल्याच्या नंतर मग ती तेव्हा जाऊन कुठं तिनं ती डोक्यातनं काढलं. नंतर नंतर त्या मुलीला ॲक्सेप्ट केलं, त्या जावायलाही केलं, मग त्यांचं जाणं येणं सुरू झालं, सगळं व्यवस्थित झालं. तशी माझी बहीण म्हणजे तिला काही गोष्टी मी शे बोलले ना की पटायच्या आणि तिच्या काही गोष्टी तिनं मला बोलली की मला पटायच्या, म्हणून आम्ही दोघी एकमेकींना ना खूप समजून घ्यायचो आणि सांगायचो. आणि ज्या वेळेला माझ्यासोबत असं झालं त्यावेळेला मी इतकी एकटी पडले होते, मला कुणाला बोलून कुणाला सांगू कुणी नव्हतं, मी फक्त इथं व्यक्त केलं होतं तुमच्यापाशी. एक जर माझा मुलगा सोडला ना, मुलासमोर रडायचे, मुलासमोर व्यक्त व्हायचे, परंतु तो शेवट लहानच आहे आणि त्याच्यामध्ये परत राग यायला सुरुवात झाली बहिणीबद्दल, म्हणून मी ती गोष्ट कमी केली त्याच्याकडे व्यक्त होणं. नंतर मी पर्याय निवडला की मी इथं बोलू शकते, कारण ना ती जर माझी बहीण असती ना तर मला गरज पण पडली नसती इथं व्यक्त व्हायची. परंतु तुम्ही लोकांनी सुद्धा मला छान समजून घेतलं आणि समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यातून बाहेर मी पन्नास टक्के मी त्याच्यातून बाहेर पडली, खरोखर पडली. फक्त आणि फक्त मी इथं व्यक्त झाले आणि तुमच्यासारखी लोकं मला लाभली याच्यातून बाहेर काढण्यासाठी. दे सोडून, दे हे करून, काही नाही झालं हे झालं, तिच्या संसारात डोकवू नको, तिचं चांगलं झालंय, तिच्यावर तिचा नवरा प्रेम करणारा आहे. काही जणांनी तर किती मग नंतर टॉर्चर केले की हिला हिचा नवरा प्रेम करत नाही म्हणून ही मुलीवर जळते. मुलीवर जळणारी आई ह्या जगात अजून पैदा व्हायची आहे आणि होऊ शकणार नाही, कारण मुलांचं वाटोळं, मुलांवर जळणारी ही आई नसतेच मुळात.
तरी पण असो, ती वाईट मागचे दिवस आठवून परत मला हे व्हायचं नाही आहे, पण मला तुम्हाला सांगायचे. तर म्हणून मी तिला बोलली होती, परंतु तिचं असं मत होतं की नाही, आपल्याला आपल्याच ह्याची पाहिजे, नाहीतर ती जर माझी आज बहीण जिवंत असती तर तिनंसुद्धा या सून म्हणून कुठल्याही समाजाची मुलगी आणली असती. ती फ्री माइंडची होती, खूप छान होती. तर मला सांगायचा मुद्दा एकच आहे, धर्माच्या ह्याच्या विरोधात कधीही माणसाने नसावं, जात धर्म ह्याच्या विरुद्ध नसावं, प्रेमाच्या विरुद्ध नसावं, फक्त माणूस कसा आहे ह्याच्या विरुद्ध असावं. माणसाचा स्वभाव जर व्यवस्थित नसेल, तुमच्या लेकराला त्याच्यापासून त्रास होणार असेल, तुमच्या मुलाला त्याच्यापासून द धोका असेल, तुमच्या लेकराला त्याच्यापासून दुःख होणार असेल, तर ह्या गोष्टी कुठेतरी आईवडील विचार करत असतात. आईवडील दुश्मन नसतात प्रत्येक गोष्टीचे, समजलं का? तर सांगायचा मुद्दा एकच आहे, दोन लग्न एकत्र केल्यानंतर असं काही होतं का? तर खरोखर असं जर होत असेल तर करू नका प्लीज दोन लग्न एकत्र, कारण की खरोखर म म्हणजे तो विषय मला आठवला आणि आम माझं तसंच झालं होतं आणि माझ्या बहिणीचं पण तसंच झालं, म्हणून मला थोडंसं वाटलं की यार शेअर करूया. तर चला, कसा वाटला हा छोटासाच व्हिडिओ आणि माझं मत तुम्हाला आणि तुमचं पण मत मला सांगायला नक्कीच विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, आपापली काळजी घ्या आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा, म्हणलं ना तुम्हाला भांडे वगैरे सगळं आवरले, बेसिंग वगैरे सगळं पूर्ण क्लीन करून ठेवले. हे बघा, आणि इकडे याच्यामध्ये आहे राईस, याच्यामध्ये आहे ग्रेव्हीवाली भाजी आणि एका ह्याच्यात आहे खाली कढईमध्ये आहे खरडा आणि भाकरी इकडं पोळी डब्यामध्ये बनवून ठेवल्यात बघा. तर तुम्हाला खोटं वाटेल, मी दाखवते तरी पण. हे बघा, दिसली चिकनची भाजी आहे ही ग्रेव्हीवाली, हा आहे खरडा, खरडा चिकन, इथे आहे राईस, बघितलं, आहे बाजरीची भाकरी, बघितले. मी जेवण केले त्यामुळे त्याच्यात भाकरी दीडच आहे आणि खरडा बनवून ठेवलाय, भाजी आहे, राईस आहे आणि बघा गॅस वगैरे सुद्धा सगळं पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण क्लिनिंग केलेली आहे, दिसले का? तर असा आहे संडे स्पेशल. तर चला, कसं वाटलं नक्कीच सांगा. ही जी कुशन आहेत ना, कश छान वाटतात का मला नक्की सांगा. हे सोफ्याला मी नवीन पिलोला कवर घेतलं, पिलो कवर.